मुंबई येथील सी एल थ्री सरकारमान्य देशी दारूचे फक्त लायसन्स त्वरित विकणे आहे. लायसन्स सध्या चालू स्थितीत मुंबई येथे आहे. परवाना एकाच्याच नावानं आहे व या विक्री व्यवहारास वारसांची संमती आहे. दोन हजार चोवीस पंचवीस सालचे नूतनीकरण झालेले आहे. ज्यांना कुणाला दुकान खरेदी करायचं आहे त्यांनी दुकानास प्रथम व्हिजिट करायची आहे. सर्व कागदपत्रांची पडताळणी करायची आहे. येताना कोणत्याही प्रकारचं टोकन किंवा रोख रक्कम किंवा ॲडव्हान्स घेऊन येऊ नये. हे दुकान त्वरित विकायचं आहे, यासाठी जे कोण एजंट आहेत त्या एजंट लोकांना दोन टक्के कमिशन हा व्यवहार पूर्ण झाल्यावर दिलं जाईल. याशिवाय लायसन्स तुमच्या नावानं ट्रान्सफर झाल्यावर लायसन्स ज्या जागी आहे त्या जागी सहा महिने विना मोबदला चालवण्याची परवानगी दिली जाईल. या कालावधीमध्ये तुम्ही तुमच्या ज्या ठिकाणी तुम्हाला लायसन्स शिफ्ट करायचं आहे ती प्रोसेस करून या सहा महिन्यामध्ये तुम्ही ते लायसन्स स्वतःच्या जागेमध्ये शिफ्ट करून घ्यायचं आहे. ते लायसन्स महाराष्ट्रात कुठेही शिफ्ट होईल. ज्या कुणाला या व्यक्तींचा, या पार्टीचा नंबर पाहिजे आहे त्यांनी माझ्याशी Contact करा. थोड्याशा फीच्या मोबदल्यात मी तुम्हाला ह्यांचा Contact नंबर देईन. यामध्ये आमचं कुठल्याही प्रकारचं कमिशन किंवा कट किंवा हिस्सा काहीसुद्धा नाही आहे. आम्ही ह्या लोकांना विकायचं आहे. ज्यांना कुणाला विकत घ्यायचं आहे त्यांना आम्ही या लोकांचा फोन नंबर देऊ. त्यानंतर तुम्ही आपापसात जी काही गोष्टी होतील त्या ठरवायच्यात व खरेदीचा विक्रीचा व्यवहार स्वतःच्या जबाबदारीवर पार पाडायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.